द लीडिंग ब्रँड ऑफ ऑफ कोचिंग कोचिंग इयर्स सक्सेस क्लासेस इंग्लिश सायन्स क्लास टू मीडियम मराठी सेमी फुल इंग्लिश परंपरा विश्वासाची बस स्टँड बाजूला समाधान हॉस्पिटल मातोश्रीनगर चळगाव जामोद इंग्रिज सरांची वर्ग दहावी बोर्डाच्या सायन्स विषयाचा तेल्हारा येथील दोन हजार चा निकाल क्लासेस ची वैशिष्ट्ये प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष आठवड्याला एक चाचणी मर्यादित विद्यार्थी संख्या विद्यार्थ्यांच्या उपस्थिती तसेच प्रगती बद्दल वेळोवेळी पालकांशी संपर्क व चर्चा अनुभवी व उच्च शिक्षक वृंद प्रत्येक विषयाच्या स्पेशल नोट्स सीसीटीव्ही सुविधा डिजिटल क्लासरूम आत्मविश्वास वाढवण्यासाठी व विद्यार्थ्यांचे सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी योग्य मार्गदर्शन रिझल्टची ची शंभर टक्के गॅरंटी मागील चोवीस वर्षांपासून यशस्वीरित्या चालू असलेला व उत्तम निकालाची परंपरा असलेला चडगाव सामोद एकमेव क्लास ऍडमिशन ओपन फॉर क्लास फिफ्थ सिक्स्थ सेवन्थ मराठी मीडियम सेमी अँड फुल इंग्लिश सब्जेक्ट इंग्लिश क्लास एथ नाईन टेन्थ मिशेक्ट सायन्स इंग्लिश अवेलेबल अधिक माहिती करता संपर्क मॅथमॅटिक्स वैष्णवी संतोष कावंडे उमाकांत शिरले एम ए इंग्लिश बी प्लस बी एड मोबाइल नंबर नाइन फोर टू थ्री डबल थ्री एट नाइन एट वन 7741060169 zero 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 six zero